आज या महाराष्ट्रातल्या सर्व आमदार बांधवाला नम्रतेची विनंती आहे की बापू, जनतेच्या पैशातून तुम्हाला तीस दिवसाला करेक्ट मानधन मिळतंय, परीक शेतकऱ्याची हलकी बेहाल झाली. सन एकोणीसशे बहात्तरच्या अनुषंगाने वन्य प्राणी जीव संरक्षण कायदा, हा कायदा अगदी चांगला आहे वन्य प्राण्यासाठी, परीक तो कायदा शेतकऱ्यासाठी घातक आहे. म्हणून या आमच्या नांदेड जिल्ह्यातल्या नवबी मतदारसंघातल्या आमदार आमदाराला नम्रतेची विनंती आहे की आपण चला थोडं महाराष्ट्रातल्या बाकी आमदार दूर दूर राहतं, काही जिल् शहराच्या ठिकाणी राहतं, तुम्ही मात्र सगळे ग्रामीण भागाचे आहात. मग तो लोहा मतदारसंघ असेल, मुखेड मतदारसंघ असेल, देगलूर मतदारसंघ असेल, नायगाव असेल, हद हदगाव असेल, किनवट असेल, भोकर असेल, उत्तर नांदेड असेल, दक्षिण नांदेड असेल, हे सगळ्या आमदाराला नम्रतेची विनंती आहे. साले हो, पन्नास पन्नास भोंगे लावून बोंबलल्या, मत घेतल्या, जनतेच्या पैशात पैशानं पेन्शन मिळतंय तुम्हाला, तुमच्या बापाची नानाची काही नुकसान होणार नाही. मंत्रालयामध्ये हा प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये तारांकित करा आणि पीक संरक्षण कायदा जुना असेल तर लागू करा, नवा नसेल तर नवा करा आणि नवा करायला लावा आणि शेतकऱ्याला दिलासा द्या. म्हणून सर्व दोन्ही सरकारची असलेली जमीन वन्य वन विभागाच्या ताब्यामध्ये असलेल्या जमिनीमध्ये मंत्री दर्जाचं, तुमच्या दर्जाचं, तुम्हाला जसं तीस दिवसाला मानधन मिळतंय, रेल्वे, एस टी, विमान सेवा सगळी फुकट, दवाखान्याचं फुकट, गेल्या तर जनतेच्या पैशातून अंतिम संस्कार तुमचे फुकट झाले हो. अरे तुमच्या माबापाचं काही जाणार नाही, आमच्या शेतकऱ्याचं सगळं खाऊन गेलं. बघा ह्या दूधवाले मामाला सुद्धा हे करा, हे दूधवाले मामा सुद्धा कदरून गेले, हे काय साड्या बिड्या सगळं लावलेलं आहे. असं म्हणे विठ्ठल दास शेतकरी खास.